नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रीयन चित्रपट आणि मालिकांच्या दुनियेत आपले वेगळे स्थान निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे अक्षया देवधर. आपल्या सहज सुंदर अभिनय शैलीने, निरागस हास्याने आणि सशक्त व्यक्तिमत्वाने तिने प्रेक्षकांच्या मनावर गारूड केले आहे. विशेषतः तुझ्यात जीव रंगला या मालिकेमुळे ती घराघरात पोहोचली आणि अनुजा रँग या व्यक्तिरेखामुळे तिला अफाट लोकप्रियता मिळाली. तिचे बालपण, शिक्षण, अभिनय प्रवास, वैयक्तिक आयुष्य आणि समाजातील योगदान यांचा सविस्तर आढावा आपण या लेखात घेणार आहोत. बालपण आणि शिक्षण. अक्षया देवधर हिचा जन्म 14 मे 1996 रोजी पुणे, महाराष्ट्र येथे एका मध्यमवर्गीय आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध कुटुंबात झाला. ती लहानपणापासूनच अत्यंत कुशाग्र, उत्साही आणि कला प्रवृत्तीची होती. शालेय जीवनात तिने अनेक सांस्कृतिक उपक्रमांमध्ये भाग घेतला होता. नाटक, वाचन, वक्तृत्व यामध्ये तिची विशेष आवड होती. तिने तिचे प्राथमिक शिक्षण पुण्यातील प्रसिद्ध शाळेत पूर्ण केले. त्यानंतर तिने Saint Mira College for Girls, Pune येथून पदवीचे शिक्षण पूर्ण केले. शालेय आणि महाविद्यालयीन जीवनातही ती नाट्यप्रवृत्तीत भाग घेत होती. हळूहळू अभिनयाची आवड तिच्या अंगी भिनली आणि त्यांचे व्यावसायिक रूपात रूपांतर होण्याचा मार्ग तिला मिळाला. अभिनय कारकिर्दीची सुरुवात अक्षया देवधर हिने रंगभूमीवरून केली. पुण्यातील विविध नाट्यसंस्थांमध्ये काम करताना तिने आपली अभिनय कौशल्य विकसित केली. शिवाजी राजे भोसले बोलतोय या गाजलेल्या नाटकात तिने भूमिका केली होती. या काळात तिला नाट्यवेडा असल्याचं स्पष्ट दिसत होतं. तिच्या अभिनय कौशल्यामुळे लवकरच तिला मराठी चित्रपटसृष्टीत संधी मिळाली. शाला आणि भाभी पेडिया यांसारख्या काही चित्रपटात तिने सहाय्यक भूमिका साकारल्या. या भूमिका लहान होत्या तरी तिचा चेहरा आणि अभिनय लक्षात राहिला. तुझ्यात जीव रंगला ही तिच्या कारकिर्दीतील सुवर्णक्षण ठरली. या मालिकेमध्ये तिने अनुजा अण्णा शिर्के पाटील, एक साधी शिक्षिका असलेली मुलगी ही भूमिका साकारली होती. तिच्या समोर प्रमुख भूमिकेत अभिनेता हार्दिक जोशी रानदा होता. या मालिकेत अनुजा आणि रानदाची प्रेम कहाणी प्रेक्षकांच्या मनात इतकी खोलवर रुजली की या जोडीला प्रेक्षकांनी खऱ्या आयुष्यातही एकत्र पाहण्याची इच्छा बाळगली. अनुजाची संयमित, सुसंस्कृत आणि प्रेमळ व्यक्तिरेखा तिने इतक्या बारकाव्याने साकारली की तिला घराघरात प्रसिद्धी मिळाली. सिनेमे आणि इतर प्रकल्प. टीव्ही मालिका व्यतिरिक्त अक्षया देवधर काही मराठी चित्रपटांमध्ये देखील काम केलं आहे. तिच्या अभिनयात एक प्रकारचा नैसर्गिक सहजपणा आहे, त्यामुळे ती कोणत्याही भूमिकेत फिट बसते. ती फक्त नाट्य, चित्रपट किंवा टीव्ही पुरती मर्यादित नाही, तर जाहिराती, फोटोशूट आणि सामाजिक प्रकल्पांतही सक्रिय आहे.
तुझ्यात जीव रंगला मालिकेमुळेच अक्षया आणि हार्दिक जोशी यांचे एकमेकांवर प्रेम जडले. अनेक वर्षे एकत्र काम करताना या दोघांची जवळीक वाढली आणि अखेरीस 5 डिसेंबर 2022 रोजी अक्षया देवधर आणि हार्दिक जोशी हे विवाह बंधनात अडकले. त्यांचा विवाह सोहळा पुण्यात अत्यंत पारंपरिक पद्धतीने पार पडला. हा विवाह सोहळा मराठी सेलिब्रिटींमध्ये चर्चेचा विषय ठरला. त्यांच्या लग्नाच्या फोटोंनी आणि व्हिडिओंनी सोशल मीडियावर धुमाकूळ घातला होता. विवाहानंतरही दोघेही आपापल्या अभिनय कारकिर्दीमध्ये सक्रिय आहेत. अक्षया केवळ अभिनेत्रीच नाही तर एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. तिच्या साधेपणात एक विशेष आकर्षण आहे. तिने आपल्या मेहनतीने आणि सातत्याने मनोरंजन सृष्टीत आपले स्थान निर्माण केले आहे. तिने प्रसिद्धी मिळवली असली तरी ती कधीच गर्विष्ठ झाली नाही. ती नेहमीच आपल्या चाहत्यांच्या संपर्कात राहते आणि सोशल मीडियावर त्यांच्याशी संवाद साधत राहते. तिने महिलांसाठी अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घेतला आहे. स्त्री सक्षमीकरण, शिक्षण आणि आरोग्यविषयक मोहिमांमध्ये ती सक्रिय आहे. NGO प्रकल्पांमध्ये तिने सहभागी होऊन समाजकार्यातही योगदान दिले आहे. अक्षया देवधर ही सोशल मीडियावर खूपच लोकप्रिय आहे. तिच्या फोटोशूटला आणि पारंपरिक पोशाखांमधील लुक्सला चाहते विशेष पसंती देतात. तुझ्यात जीव रंगला मालिकेसाठी विविध पुरस्कार मिळवले आहेत. अक्षया देवधरने मराठी इंडस्ट्रीमध्ये आपले स्थान पक्के केले आहे, पण ती यावर थांबण्याची इच्छुक नाही. तिचे स्वप्न आहे की तिने हिंदी चित्रपटसृष्टी आणि OTT प्लॅटफॉर्मवर सुद्धा आपली छाप पाडावी. सध्या ती काही नवीन प्रोजेक्ट्सवर काम करत आहे, जे लवकरच प्रेक्षकांसमोर येणार आहे. सध्या अक्षया देवधर झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये भावना हे पात्र साकारत आहे. भावना या पात्राला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास मालिकेतील भावना म्हणजेच अक्षया देवधर आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.